जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, परत एकदा डबल फॉर्मचा मुद्दा समोर आलेला आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीस चालू आहे आणि यामध्ये जवळपास सतरा हजार पदांची भरती निघालेली आहे. फॉर्म सुद्धा भरून झालेले आहेत. त्यामध्येच डबल फॉर्म भरणारे जे काही उमेदवार होते ते अपात्र अशी एक न्यूज आलेली आहे. तर त्या न्यूज बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर यावर्षी डबल फॉर्म वरती काही परिणाम होणार का हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा मित्रांनो, एकंदरीत दोन हजार आठशे सत्त्याण्णव जे काही उमेदवार आहेत पोलीसमध्ये निवड झालेले ते अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आणि ही गोष्ट आहे मित्रांनो पोलीस भरती दोन हजार एकोणावीस मधील, म्हणजे पोलीस भरती दोन हजार एकोणावीस मध्ये जे काही ज्या ज्या मुलांनी डबल फॉर्म भरले होते, मग ते आधार कार्ड चेंज करून, काहींनी आपलं नाव चेंज करून, काहींनी दुसऱ्यांच्या आधार कार्डवरती ईमेल I D change करून, मोबाईल नंबर चेंज करून, अशा वेगवेगळ्या मार्गाने डबल फॉर्म भरण्यात भरले होते. आणि आपल्याला जी आर मध्ये संपूर्ण माहिती दिली होती की तुम्ही कोणत्याही प्रकारचे डबल फॉर्म भरू शकत नाही. जर तुम्ही डबल फॉर्म भरलात तर तुम्ही कोणत्याही स्टेपवरती अपात्र ठरू शकतात. आणि जो काही गव्हर्नमेंटने निर्णय घेतला होता डबल फॉर्मचं रद्द करण्यासंदर्भात, तो निर्णय घेतल्यानंतर मुलांनी मॅटमध्ये गेले. मॅटमध्ये सरकारच्या बाजूनेच निकाल लागला आणि मुलांना त्या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयामध्ये सुद्धा धाव घेतली, त्या ठिकाणी सुद्धा त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो बघा, दोन हजार एकोणावीस मध्ये जे मुलं सिलेक्शन झालेलं होतं त्यांना गेल्या आता तीन वर्ष जवळपास झाले आणि तीन वर्षानंतर सुद्धा त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर चुकीच्या मार्गाने डबल फॉर्म भरलेले असाल या वर्षी, तर भरपूर मुलं आहेत ज्यांना वाटलं मागच्या वर्षी मुलांनी डबल डबल फॉर्म भरून दिलं, डबल फॉर्म भरले आणि जॉईन सुद्धा झाले. ऍक्च्युली असं काहीच नसतं. तुम्ही डबल फॉर्म भरा किंवा तुम्ही एक फॉर्म भरा, तुमची जर तयारी परफेक्ट असाल तर तुम्हाला डबल फॉर्मची आवश्यकता नाहीये. तुम्ही एका ठिकाणी फॉर्म भरून सुद्धा सिलेक्शन तुमचं होऊ शकतं. पण जर तुम्ही जर पात्रच होत नसाल, तुमच्याकडे ग्राउंड कमी असेल, तुमचं लेखी अभ्यास कमी असेल, तर तुम्ही पन्नास ठिकाणी जरी फॉर्म भरला तरी तुमचं सिलेक्शन होणारच नाहीये. आणि यावर्षी तर सरळ सरळ आपल्याला आधार कार्ड लिंक केलं होतं की तुम्ही आधार कार्डच्या आधार कार्ड जर दिलं आहे तर एकाच नंबरवरती तुम्ही डबल फॉर्म भरूच शकत नाही. तरी सुद्धा काही ठिकाणी मुलांनी डबल फॉर्म भरलेली आहे आणि एकंदरीत त्यामुळे फॉर्म भरणाऱ्यांची गर्दी वाढलेली आहे.
तर बघा मित्रांनो, जर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार तर म्हणजे तुम्ही सर्व मेहनत तुमची पाण्यामध्ये जाणार. त्यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं ओरिजिनल आधार कार्ड दिलेलं आहे, ओरिजिनल फोन नंबर दिलेला आहे, सगळं काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, जे जे स्वतः तुमचे आहेत त्याच ठिकाणी ग्राउंडला जावा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला अपात्र करण्याची वेळ येणार नाही. कारण यावर्षी सुद्धा तोच निर्णय लागू शकतो. त्यामुळे डबल फॉर्म जरी तुम्ही भरला असाल, जरी भरून झाला असेल तरी पण एकाच ठिकाणी तुम्ही जर एक्झाम दिली तर तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार नाही, आणि जर तुम्ही दोन दोन ठिकाणी दिली एक्झाम तर क्रॉस व्हेरिफिकेशन शंभर टक्के होणार आणि मग तुम्ही प्रॉब्लेम मध्ये येऊ शकतात. त्यापेक्षा पूर्ण ताकद लावा मित्रांनो, तुमच्याजवळ अजून वेळ आहे, अजून अभ्यास करायला वेळ आहे, अजून मैदानी चाचणीला वेळ आहे. जे एसईबीसी चे मुलं आहेत त्यांच्यासाठी परत एकदा साईट सुरू होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे तुम्ही जर वय संपलं असेल किंवा तुमचं जर एसईबीसीचा दाखला तुम्हाला आता मिळालेला असेल आणि काही कारणास्तव तुमचं जर फॉर्म भरण्यापासून तुमचं राहिलं असेल, त्यांना सुद्धा शक्यतो एक चान्स मिळणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्म भरलेला जरी असाल तरी एक जिल्हा डिसाईड करून घ्या आणि त्या जिल्ह्याची संपूर्ण तयारी करा, जेणेकरून तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळायला पाहिजे. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर Umang Career Academy एकदम चांगल्या पद्धतीने तुमची तयारी करून घेणार. प्रत्येक पंधरा दिवसानंतर आपण डेमो घेत असतो, वीकली शंभर मार्काचा पेपर असतो, त्याच्यानंतर डेली चार तास लेक्चर असतात, दोन टाइम ग्राउंड असतो. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. बाकी मित्रांनो, आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.